गणपती बाप्पा.
नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. वर्मा परिवाराकडे गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. आज वॉर्ड अध्यक्ष संघदीप केदार या ठिकाणी उपस्थित आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
गणपती बाप्पा.
नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. वर्मा परिवाराकडे गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. आज वॉर्ड अध्यक्ष संघदीप केदार या ठिकाणी उपस्थित आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
गणपती बाप्पा.
नमस्कार.
जय देव जय देव. जय जय जी गणराज विद्या सुखदाता जय देव जय देव. अष्टव सिद्धी दाती संकट को भैरी, विघ्न विनाशक मंगल मूर्ताधिकारी, कोटी सूरज प्रकाश ऐसी सब तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले बिहारी. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळो आरती ओ वाळो तुझ तुझ गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी किलबिल संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. आई संगे परंतु न बोलले काही, सारी वाट करता पडलो प्रवाही. तू भक्ता लागे पावत लवलाही. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा, केशापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तू शंभू आशा, झाला पंकज सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. बोला जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. उभे 28 उभा वामांगी रखुमाई शोभा. वाहे भीमा उत्तरी जागा. जय देव जय देव. गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय. कोंबडे वनमाळा गाळा, आई रखुमाबाई राणी सकळा. आवडला बाबा जीवलागा. जय देव जय देव. ओवाळ ओवाळत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझे सोडून या भेटी. गुंजा पाचा वैष्णव करते, पंढरीचा महिमा वारीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव. विठ्ठले माझे माऊली, विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती घाली निरोप, आलिया गेलिया हाती घाली निरोप. पंढरपुरी आहे. पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. विठ्ठले माझे माऊली, विठ्ठले माझे माऊली.
विष्णुदास रामा, विष्णुदास रामा, दिवे भावे ओवाळी, दिवे भावे ओवाळी. ये विठ्ठले माझे माऊली.
नमस्कार, आपण आज बघू शकतो वर्मा परिवाराकडे गणपती बाप्पाचं आगमन आहे. प्रवीण छेडा, माजी नगरसेवक, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आज उपस्थित आहेत. काय सांगाल?
यावर्षी 3 दिवसाचा गणपती ठेवण्यात आलेला होता आमच्या घरात. माझी नात, माझी सून दोघंही आलेले आहेत या ठिकाणी. आणि आज देवाचा तिसरा दिवस असताना विसर्जनचा दिवस आहे. आम्ही देवाकडे हेच प्रार्थना करतोय की आमच्या घरात सुख शांती आणि सर्व एरियामध्ये सुख शांती ठेवावं. या ठिकाणी आमच्या इकडे मान्यवर प्रवीणभाई छेडा येऊन गेले, परागभाई शाह साहेबांचा आशीर्वाद आहे आणि इतर सर्व कार्यकर्ता, सर्व वॉर्ड अध्यक्ष सर्व येऊन गेलेले आहेत या ठिकाणी आमच्या घरी. आम्ही त्यांचे सर्वांचे आभार आहेत आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद सर्वांना देऊ अशी आम्ही देवाकडे प्रार्थना करतो की सर्वांच्या घरात सुख शांती ठेवावं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर बाबा की.
मोरया. मोरया.